सोन्याच्या दागिन्यांची जबरी चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अटक. युनिट 2 गुन्हे शाखा पुणे शहर पोलिसांची दमदार कामगिरी. दिनांक 28 जून 2025 युनिट 2 गुन्हे शाखा पुणे शहर पोलिसांनी केली अटक. सविस्तर वृत्त असे की दिनांक 11 जून 2025 रोजी बंडा गार्डन रेल्वे स्टेशन बाहेरील आवारात मुंबईवरून आलेले पुण्यातील नामांकित सोनेपेढी शोरूमचे 69 लाख रुपये किमतीच्या 740 ग्रॅमच्या सोन्याच्या दागिन्यांची जबरी चोरी झाल्याबाबत बंडा गार्डन पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 186/2025, भारतीय न्यायसंहिता क्रमांक 309(4), आर्म ॲक्ट कलम 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे तपास करत असताना सदरचा गुन्हा राजस्थान येथील रेकॉर्डवरील आरोपी रूपसिंग गुलाबसिंह रावत, वयवर्षे 31, राहणार देलरा, थाना दिवेर, तहसील अमिठ, जिल्हा राजसमंद, राजस्थान यानं व त्याच्या साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवटेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस अंमलदार शंकर नेवसे, उज्ज्वल मोकाशी, संजय जाधव यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अमिट राजस्थान इथं नमूद आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलाय. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील व परराज्यातून असल्यामुळं तो पोलिसांनी लावलेल्या सापळ्यातून निसटत होता. त्याच्यावर पाळत ठेवून गुप्त बातमीदाराच्या व स्थानिक पोलिसांच्या मदतीनं दिनांक 26 जून 2025 रोजी आरोपी रूपसिंग गुलाबसिंह रावत, वयवर्षे 31, राहणार देलरा, थाना दिवेर, तहसील अमिट, जिल्हा राजसमंद, राजस्थान, वास दिवेर, राजस्थान येथून अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील गेलेल्या मालांपैकी 18,66,000 रुपये किमतीचे 249.50 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त आर्थिक व सायबर अतिरिक्त कार्यभार गुन्हे विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 श्री गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस अंमलदार संजय जाधव, शंकर नेवशे, उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, गणेश थोरात, साधना ताम्हाणे, निखिल जाधव, ओमकार कुंभार, अमोल सरडे, विनोद चव्हाण, नागेश राग, पुष्पेंद्र चव्हाण, संतोष टकले, विजय पवार, संजय अबनावे यांनी केली आहे. DSP news live Pune प्रतिनिधी गणेश महाडिक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.